नमस्कार.
नमस्कार.
येथील नाव व पत्ता सांगा ना.
गणेश माधव गोर्डे.
हां.
पिंपळगाव निपाणी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तर हे किती दिवसाचा प्लॉट आहे?
आता हा प्लॉट आज 59 दिवसाचा झाला.
59 दिवसाचा आहे. आता याची साईज किती असेल तरी? 100 ग्रॅम, 150 ग्रॅम?
हा, मग काय नाही का, तर तुम्ही पाहताय.
हो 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 आपलं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी काय काय वापरलेलं आहे याला?
आता याला म्हणजे आम्ही थोडंसं लेट चालू केलं, पण सॉईल चार्जर आणि ग्रीन गुजरात हां, ते सोबत.
हां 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 पूर्ण वापरलेलं आहे. त्याच्यानंतर क्रॉप चार्जर, फ्रूट चार्जर?
त्याच्यानंतर क्रॉप चार्जर, फ्रूट चार्जरचे जवळपास 3 स्प्रे झाले.
हां, 3 स्प्रे झालेले. आज तारीख किती आहे?
आज 26 सप्टेंबर 2020.
26 26 तारीख आहे, 20 आहे ना. तर आज हा प्लॉट पाहतो, तुमचे कांदे किती आहे सगळे?
आता हे 1.5 एकरला वर आहे.
1.5 एकरला वर आहे. तर काय सांगशील शेतकऱ्याला, काय सांगशील? आता ही कांद्याची मुळी जर पाहिली, मुळी पाहिली, साईज पाहिली, तर किती दिवसात कांदा हार्वेस्टिंगला येतोय आता?
हां, आता अजून 15 दिवसात कांदा येईल काढायला.
15 दिवसात येईन कांदा काढायला?
म्हणजे आता 15 म्हणजे आमचं तर नियोजनच आहे
हां हां हां
घटस्थापनेच्या आसपास कांदा काढायचा.
काढायचं. आज तुम्ही आज तिकडं स्प्रे चालला आहे, तो कोणता चाललेला आहे तुमचा?
तो साईज चार्जर आणि 05234.
साईज 4 आणि 0134. तर याला म्हणजे काय काय वापरले? आज तुमचा डोंगर आहे इकडं, पूर्णपणे डोंगर आहे, उपळा आहे.
डोंगर आहे, डोंगराचं पाणी येत आहे, उपळा आहे, सगळं आहे.
तर काय वाटतं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीबद्दल?
काय नाही, आता हे सगळ्या शेतकऱ्यांनी अभ्यासपूर्वक वापरायला पाहिजे.
हां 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 हां
म्हणजे सेंद्रिय शेती किंवा आता समजा बाकीचे, आता आम्ही जर कम्पेअर केलं बाकीच्यांसोबत, बाकीच्यांचे बुरशीनाशक नेटिव्ह पर्यंत गेलंय.
हां हां हां, अरे बापरे, नेटिव्हपर्यंत. हां, तर
आम्ही हार्डली ह्याच्यापर्यंत काय रेडोमिल बस, त्याच्यावर नाही.
रेडोमिल बस. किती फेर स्प्रे झाले रासायनिकचे आपले?
रासायनिकचे म्हणजे साफ पावडर, म्हणजे बुरशीनाशक फक्त रासायनिक वापरले, पोषक कोणतंच नाही वापरलं इथं.
हां, हां हां, कोणतंच नाही वापरलं. तर आज कांद्याची जर पोझिशन पाहिली तर बऱ्यापैकी कांदा तुमचा वळलेला आणि कुठं पण खराब दिसत नाही आहे.
मग फ्रूट क्रॉप नाही नाही, खराब नाही.
लोकांचे ते पिळ्या पडल्या म्हणताय, तर तुमच्या कांद्यात तसं काय वाटतंय का?
हां, नाही नाही, अजिबात. म्हणजे पिळ्या म्हणजे काय, फक्त आज औषधाला पण नाही, नाहीच आहे.
काहीच वाटत असं? खोटं नाही बोलते तुम्ही?
नाही नाही, आता पाहता ना तुम्ही, दाखवा ना व्हिडिओ.
हा, पिळ्या पिळ्या हा नाहीच आहे का प्रकार?
नाही,
शेतकरी भरोसा ठेवतील का आपल्या सॉईलच्या टेक्नॉलॉजीवर?
मग आता पाहिलं या मग.
पाहिले आहे का? तर कुठं प्लॉट आला तुमचा हा?
आता हा पिंपळगाव निपाणी, नानांची चाळ काडक्यात विचारलं कोणी सांगेल.
हां, कोणी सांगेल ना. तर आज तुमचं साईज चार्जरचा स्प्रे चालू आहे. तर बरेचसे शेतकरी आज रोपाला काय रिझल्ट आला तुमचा?
रोपाला चांगला रिझल्ट आहे.
चांगला रिझल्ट आहे ना. आणि कोथिंबीर पण तुम्ही करेल ना.
कोथिंबीर करी, कोथिंबीर.
तर लाल कांद्याची जो हा 1.5 एकरचा प्लॉट आहे, तर तुमचा आता ही जी लागवड आहे तर बऱ्यापैकी प्लॉट खराब होऊन गेलेली, आज लोक हैराण झाली.
हा, बऱ्यापैकी बरेच हैराण झाले.
पाऊस कधीपासून आहे तुम्हाला? सारखा पाऊस आहे ना दररोज आहे, 2 महिने झाले दररोज पाऊस आहे.
पाऊस दररोजच आहे. दररोज 27 जुलैला कांदे लावले.
तर 27 जुलैला.
हां, तेव्हापासून पाऊस
काय वाटतं, लोक म्हणता सारखा पाऊस आहे पाऊस आहे, आमचे कांदे गेले, तुम्हाला काय वाटतंय बुवा?
तसा फरक नाही पडला.
काहीच नाही तसा फरक जर पाहिलं का आज?
आता जिथं जमिनीत पाणी साचलं किंवा डोंगराचं पाणी येतंय तिथं झाले खराब.
हां हां, तेच झाले, पण किती प्रमाणात झाले?
पण काय आता 2-4% पण.
फक्त 2-4%, 2-4% झाले. तर काय आता हे जे तुम्ही प्लॉट पाहताय आज तुमचे कांदे पण आहे. किती गोण्या कांदे होते तुमच्या?
आता साधारण आम्हाला तर अंदाज आहे 200 गोण्या निघाव
200 गोण्या निघा या एक 1-1.5 एकरमध्ये 100%.
1.5 एकर नाही.
आता ही साईज जर पाहिली आज मुळीची पात दाखव ना.
म्हणजे याच्या आधी तर कधी निघाले नाही 200 गोण्या पण.
हां, नाही निघाली ना,
आता हे कसं आहे, वावर पण पहिल्यांदी. आता हे तुम्ही पाहिलं सगळी नवीन लेवल, पहिलं पीक आहे.
असं आहे का? नवीन लेवल त्या मानानं कांदे चांगले आले.
हा.
म्हणजे पूर्ण.